आलो या पंढरपूरच्या नगरामध्ये, या विठुरायाच्या नगरामध्ये मी आलेलो आहे. माझी वारी चुकलेली नाही, कारण की त्याने ज्ञानोबारायांनी त्याला जी वारी शिकवली आणि त्याने असं मनामध्ये ठरवलेलं आहे की जोपर्यंत या शरीरामध्ये श्वास आहे तोपर्यंत पंढरपूरची वारी चुकवायची नाही. असे अनेक माणसं या ठिकाणी आम्हाला भेटतात. महाराज चालता येत नाही, उठता येत नाही, बसता येत नाही, पण पंढरपूरला जायचं म्हटलं की अंगात ताकदच येतो. निघाले वारकरी. आणि सरकारने यांची फार सोय करून ठेवली, बरं झालं. आम्हाला असाही काही सरकारचा फायदा, काय फायदा आहे सरकारचा? तुम्ही तिकडे मेट्रो आणा, नाहीतर समृद्धी महामार्ग आणा, आम्हाला काय फायदा आहे त्याचा? आम्हाला तुमच्या सरकारचा कोणताही फायदा. आमची मुलं वगैरे शिकली तर ठीक आहे, चांगल्या शाळेमध्ये चांगलं शिक्षण व्यवस्था तुम्ही दिली तर चांगलीच गोष्ट आहे, पण त्याच्याही पेक्षा आमच्या या वारकऱ्याला सरकारने जी काही सुविधा दिलेली आहे, फुकट ST प्रवास, बिचारे ठेप्यापासून उभे राहतात ST, इथंच येऊन उतरतात, पण थकत नाही. आणि यांना आहे फुकट, पण विशिष्ट वयोमर्यादा आहे यांना. पण त्या ज्या आहेत ना त्यांना तिकीटच नाही आणि हाफ तिकीट आहे. काय आहे? हाफ तिकीट आहे, किती फिरा. आणि त्याच्यामुळं आता माणसांना आंदोलन करावं लागणार आहे बरं का, पुरुषांना, वारकऱ्यांनो, आपल्याला एक आंदोलन उभं करावं लागणार आहे. ST मध्ये आम्हाला 50% तरी जागा राखीव ठेवा. पहिले बायांना आंदोलन करावं लागत होतं, आम्हाला ST जागा ठेवा, आम्हाला या ठिकाणी जागा द्या, आम्हाला त्या ठिकाणी जागा द्या. आता आपल्याला सरकार दरबारी जाऊन बसावं लागेल, त्यांच्याकडे धरणं लावून धरावं लागेल. आम्हाला कमीत कमी 30-40% उभा राहून का नाही, किंबहुना लटकून का होत नाही, ते 30-40% जागा आम्हाला ST मध्ये आरक्षित द्या. ह्या बाया आम्हाला STत घुसू देत, STत बसू देत, अजिबात बसू देत नाही. त्यांचा तर त्यांना असं वाटतं ST आमच्या मालकीची आहे, हक्क आहे त्यांचा STवर. आनंदाने अशी गच्च बायांनी भरून ST येते, माणसं कुठेतरी कोपऱ्यात लटकून येतात बिचारे. येऊ देत जा, एखादा माणूस जर दिसला तुम्हाला कधी रस्त्यामध्ये तर त्याला ST मध्ये येऊ देत जा. विठ्ठल विठ्ठल. म्हणून या साधू संतांनी जे काही सगळं दुःख आहे, जशी लेक माहेराला जाऊन आपलं दुःख कमी करते, आपल्या मनावरती आलेला दुःखाचा लेप, आपल्या मनावरती आलेले संकटांचा कचरा सगळा साफ ती आईजवळ गेल्यानंतर, आपल्या बापाकडे गेल्यानंतर, आपल्या बापाला पाहिलं, आपल्या आईला पाहिलं माहेरात जाऊन की सगळं दुःख नाहीसं होतं. बरोबर आहे का नाही? काय माहेरामध्ये काय आहे? खायला काय बाजरीच आहे काय, दुसरं काही खायला आहे का? काय असतं माहेरामध्ये? माहेरामध्ये काहीच नसतं, तरी माहेराला गेल्यानंतर तुमचं दुःख सगळं संपतं, तुमचं दुःख सगळं हलकं होतं. ज्यावेळी आईला तुम्ही डोळ्याने पाहता, ज्यावेळी बापाला तुम्ही डोळ्याने पाहता, आईला आणि बापाला पाहिल्याबरोबर तुमचं सगळं दुःख नाहीसं होतं. तसं साधू संत सुद्धा सगळं दुःख नाहीसं कधी होतं साधू संतांचं, तर ज्यावेळी ते पांडुरंग परमात्म्याला पाहतात, तुमचं जसं आई वडिलांना पाहिल्यानंतर दुःख कमी होतं, तसं तुकोबा, ज्ञानोबा, भाऊबाबा यांचं सुद्धा दुःख पांडुरंग परमात्म्याला पाहिल्यानंतर नाहीसं होतं.
पाहता तुझे मुख पांडुरंग.
अनंत जन्मीचे विसरलो दुःख, पाहता तुझे मुख पांडुरंगा. तुम्हाला तरी महिन्याला माहेराला जावं लागतं, 5-6 महिन्याला माहेराला जावं लागतं, पंचमीला जावं लागतं, दिवाळीला जावं लागतं, कोणत्या कोणत्या सणाला जावं लागतं, बरोबर आहे की नाही? भाऊबीजेला जावं लागतं, प्रत्येक सणाला जावं लागतं. आणि तुमचं दुःख 15 दिवसाचं, महिन्याचं, 4 महिन्याचं, 6 महिन्याचं दुःख कमी होतं आईवडिलांना पाहिल्यानंतर. पण पांडुरंगाला ज्यावेळी भगवान बाबा पाहतात, पांडुरंगाला ज्यावेळी वामन भाऊ महाराज पाहतात, त्यावेळी पांडुरंगाला पाहिल्यानंतर त्यांचं 6 महिन्याचं, 6 वर्षाचं, 60 वर्षाचं, 100 वर्षाचं, 1000 वर्षाचं दुःख नष्ट होत नाही. पाहता तुझे मुख पांडुरंगा, अनंत जन्मीचे विसरलो दुःख. एका जन्मातलं दुःख पांडुरंग परमात्म्याला पाहिल्यानंतर या महात्म्यांचं नष्ट होत नाही. अनंत जन्माचं दुःख या पांडुरंग परमात्म्याला पाहिल्यानंतर साधू संतांचं, संत भगवान बाबांचं सगळं अनंत जन्माचं दुःख नष्ट होतं. आणि मग लोकांना वाटतं यांना एवढा त्रास आहे तरी आनंदीच आहेत, एवढं दुःख यांच्या जीवनामध्ये आम्हाला दिसतं, पण तरी ते साधू संत भगवान बाबा आनंदित दिसतात, सतत समाधानी दिसतात. कशामुळे? त्यांनी पांडुरंगाचं मुख पाहिलेलं, पांडुरंगाचं मुख पाहिलेले. त्यांच्यासाठी पांडुरंगच आई आहे, त्यांच्यासाठी पांडुरंगच बाप आहे, त्यांच्यासाठी पांडुरंगच भाऊ आहे, त्यांच्यासाठी पांडुरंगच चुलता आहे, त्यांच्यासाठी पांडुरंगच बहीण आहे, त्यांच्यासाठी पांडुरंगच सगळे नाते गोते. विठ्ठल बाप.